नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. पिंपरी या गावामध्ये चक्रीवादळासह जोरदार पाऊस. पत्रकार मुस्तफा पठाण यांच्या घरावर कोसळले झाड. या झाडामध्ये घराचे व मोटरसायकलीचे नुकसान झालेले आहे. बघू शकता आपण दृश्य पिंपरी या गावातील. घटनास्थळी मदत कार्य तर काही पोहोचलं नाही, पण या घटनास्थळी जी पोहोचले ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. हे बघू शकता हे दृश्य. मुस्तफा पठाण पिंपरी ही पत्रकार आहेत. त्यांच्या घरावर झाड कोसळले व मोटरसायकलीचेही नुकसान झालेले आपण बघू शकता. हे दृश्य आपल्या MH24 news महाराष्ट्रावर. आपल्या चॅनलला लाईक करायला व सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघू शकता हे पिंपरी या गावातील उस्मानाबाद धाराशिव या गावातील पिंपरी हे गाव आहे. या घटनास्थळी तात्काळ मदत तर पोहोचली नाही, पण तात्काळ घटनास्थळी लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील हे पिंपरी या गावात घटनास्थळी पोहोचले व पाहणी करताना आपल्याला दिसत आहेत. हे शाळेवरचे पत्रे उडून गेलेले हे दृश्य आपल्या MH24 न्यूजच्या हाती लागलेले हे बघू शकता आपण दृश्य. घटनास्थळी आमदार कैलास पाटील ही पोहोचलेले आहेत. गावकरी त्यांच्यासोबत आहेत, ही पाहणी करत आहेत. ही सर्वांना दिलासा दिलेला आहे. शेतकऱ्यांची जास्तीत जास्त नुकसान झालेले आहे आणि आता आमदार कैलास पाटील ही कुणाला फोन लावत आहेत, चला बघूया. आपल्या चॅनल लाईक करायला, सबस्क्राईब करायला व शेअर करायला विसरू नका. नमस्कार. पिंपरी गावामध्ये घरांची जास्त नुकसान झालेली आहे व शेतकऱ्यांची. यावेळेस बघू शकता आपण ही दृश्य.
कुठं बघितलं? हॅलो मॅडम, मी पिंपरीत आलो होतो. बरोबर, काय झालंय ते रजेवर आहे वाटतं. हो, आता काय करा, उद्या सकाळी कोणाला तरी चार्ज द्या इथला, ते रजेवर आहे वाटतं इथलं. त्यांना सकाळी मंडळ अधिकाऱ्यांनी त्यांना पाठवून द्या. आणि इथं काय झालं, गावातलं पण घरावर बरंच नुकसान झालंय आणि शेतातलं सगळं म्हणजे फळबागात झालं नुकसान, शेड उडून.
ग्रामसेवक आणि मंडळ अधिकाऱ्यांना वाटलं संयुक्त करून घ्या.
हो हो, ग्रामसेवक मंडळ अधिकाऱ्याला सांगा उद्या सकाळी लवकर पाठवून द्या. काय झालंय, लोकांनी पत्रे बित्रे उडून गेल्यामुळे आता ते रात्री कसं झोपायचं म्हणून त्यांनी दुरुस्ती चालू केली.
बरोबर.
सकाळी.
नाही, पण ते पंचनाम्यामध्ये ते अंशतः म्हणजे त्याचा तांत्रिक एक रिपोर्ट घेतो दादा आपण पंचायत
तरी काय करा, फोटो काढून घ्या रे बसवायच्या आधी.
हा, तसं ते नाही.
मी सांगतो, फोटो काढायला लावतो मी, पण सकाळी लवकर पाठवून द्या तुमचे.
हो, पाठवते.
शेती आधी गावातली करा आणि परत शेतीचे करा पण. ठीक.
हॅलो हॅलो, नमस्कार. हे पिंपरी आहे ना आपल्या ग्रामीणमधलं, तिथं आलोय मी. इथं मग वारे वादन झाले आणि पोल पडलेत आपले सगळेच, म्हणजे बऱ्यापैकी खूप नुकसान आहे, ब्रेकडाऊन आहे सगळंच फिटरच. तर सकाळी काय करा, आधी LNQ चालू करून घ्या, म्हणजे पिण्याच्या पाण्याचा तरी विषय मिटेल. उद्या एक दोन टीम, कारण लय उशीर लावते, चांगला कोणतरी कॉन्ट्रॅक्टर बघा फास्ट करणारा.
हा, नाही ते करतो. आज तिकडचं ह्याचं पण होतं ना, ते मधला एक पट्टा होता ते चालू करून घेतला दुपारपर्यंत. आता अजून परत संध्याकाळचा पाऊस झाला त्याच्यामध्ये झाला आता लागला. करतो, सांगतो पिंपरीचं.
पिंपरीत
अजून एक दोन ठिकाणी पण झालंय.
बरं.
करून घेतो मी ते.
हो, पिंपरीचं फक्त सकाळी उद्या टीम येवी आपली, एवढी व्यवस्था करा, कारण काय होईल, प्यायला पाणीच नाही सगळंच, म्हणजे लाईट कुठूनच नाही.
हा, करतो करतो सर, करतो.
हो.
काय सांगाल दादा, आज आपण पिंपरी गावात दौरा केला आहे?
आज दुपारी खूप मोठं सोसाट्याचा वारा आणि पाऊस ह्याच्यामुळं पिंपरी गावातील बरंच मोठं नुकसान झालेलं मला सांगण्यात आलं. त्यानंतर मी या ठिकाणी तात्काळ भेट दिली आणि या ठिकाणी पाहिलं असता की शेतीमध्ये सुद्धा खूप मोठं नुकसान झालं आणि गावातलं सुद्धा घरावर झाडं पडणे, पत्रे उडून जाणे अशा खूप मोठं प्रमाणात नुकसान, म्हणजे वित्तहानी झालेली आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही, तरी पण ही हानी झालेली आहे. यासाठी मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन याची पंचनामे करून शासनाकडनं लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.